मराठा आरक्षणावर सरकार सकारात्मक, मनोज जरांगेंनी आंदोलन थांबवलं पाहिजे, मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं आवाहन. मराठा समाजानं सरकारला 7 महिने वेळ दिला, 26 तारखेच्या आत सरकारनं तोडगा काढावा, मनोज जरांगेंचं वक्तव्य. मनोज जरांगेंच्या मुंबई आंदोलनाचा आज दुसरा दिवस. आज बीडमधला मुक्काम संपून जरांगे मुंबईच्या दिशेनं मार्गस्थ होणार. मनोज जरांगेंचे वडील रावसाहेब जरांगेंनी मनोज जरांगेंची भेट घेतली. मुख्यमंत्र्यांनी शपथ घेतली म्हणजे ते आरक्षण देतील, वडिलांना विश्वास. जरांगेंचा आजचा मुक्काम अहमदनगरच्या बाराबाभळीमध्ये. या पार्श्वभूमीवर अहमदनगरमध्ये मोठा पोलीस बंदोबस्त. पदयात्रेतील आंदोलकांसाठी अहमदनगरमध्ये भोजनाची सोय, पुरी आणि चटणीचे पॅकेट्स बनवण्यात आले. मनोज जरांगे पाटलांची पदयात्रा अहमदनगर जिल्ह्यातून जाणार. जनार्दन येवलेंनी हनुमानाची वेशभूषा करत पदयात्रेला पाठिंबा दिला. राजन साळवींची उद्या 7व्यांदा एसीबी चौकशी. राजन साळवी भावासह एसीबी कार्यालयामध्ये चौकशीसाठी हजर राहणार. साळवींच्या समर्थनार्थ रत्नागिरीमध्ये ठाकरे गट शक्ती प्रदर्शन करणार. मुख्यमंत्री शिंदेंचा स्वच्छता मोहिमेत सहभाग. मुंबईच्या कुर्ला भागातील गणेश मंदिरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते स्वच्छता. नाशिकच्या सटाणामधील देव मामलेदार यशवंत महाराज मंदिरामध्ये स्वच्छता मोहीम. आध्यात्मिक विकास आघाडीचे प्रदेशाध्यक्ष आचार्य तुषार भोसले स्वच्छता मोहिमेत सहभागी. आज मुंबई मॅरेथॉनचं आयोजन. मुंबई मॅरेथॉनच्या निमित्तानं मुंबईतील अनेक मार्ग वाहतुकीसाठी बंद. पहाटेपासून मुंबई मॅरेथॉनमधल्या वेगवेगळ्या शर्यतींना सुरुवात. मॅरेथॉनमध्ये 59,000हून अधिक नागरिकांचा सहभाग. मुंबई मॅरेथॉनला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची उपस्थिती. छगन भुजबळ आणि गिरीश महाजनही उपस्थित. पुण्यामध्ये आज भाजपच्या वतीनं नमो वॉकेथॉनचं आयोजन. चंद्रकांत पाटील आणि अमृता फडणवीस उपस्थित. फर्ग्युसन कॉलेजपासून वॉकेथॉनला सुरुवात. येत्या मंगळवारी पुण्यामध्ये काँग्रेसची पश्चिम महाराष्ट्र विभागीय बैठक. 1,500हून अधिक कार्यकर्ते पदाधिकारी सहभागी होणार. बैठकीसाठी प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांची प्रमुख उपस्थिती असेल. अयोध्येतील राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांकडून जुना फोटो ट्विट. अयोध्येमध्ये जाणाऱ्या कारसेवकांचा नागपूर रेल्वे स्थानकावरचा जुना फोटो शेअर. तर देवेंद्र फडणवीस लहानपणी नागपूर स्टेशनवर फिरायला गेले असतील, देवेंद्र फडणवीसांच्या ट्विटवरून संजय राऊत यांची टीका. रामजन्मभूमीवरून झालेल्या वादविवादांना आता तिलांजली द्यावी. दोन वेगवेगळ्या समाज घटकांमध्ये आलेली कटुता संपायला हवी, सरसंघचालक मोहन भागवत यांचं आवाहन. उद्याचा दिवस रामभक्तांसाठी ऐतिहासिक आहे. उद्याची प्राणप्रतिष्ठा चित्रपटगृहात दाखवा, उद्योगमंत्री उदय सामंत यांची मागणी. अयोध्येतील सोहळ्याचं लालबागचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव मंडळाला निमंत्रण. सोहळ्याचं निमंत्रण मिळालेलं लालबागचा राजा हे मुंबईतलं एकमेव गणेशोत्सव मंडळ. गोंदियातील रामभक्तांना 58 वर्षात 4 लाख वेळा लिहिलं जय श्रीराम. 1992 मध्ये अयोध्येत जाऊन बाबरी मशीद पाडण्यात योगदान दिलं होतं. भाजप खासदार सुनील मेंढरेंकडून या रामभक्ताचा सत्कार.
अयोध्येतील राममंदिर प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त नागपूरमध्ये भव्य शोभायात्रेचं आयोजन. अनेक महिलांचा शोभायात्रेत सहभाग. यवतमाळमध्ये श्रीरामभक्त जुगल तिवारी यांनी अयोध्येतील राममंदिराची हुबेहूब प्रतिकृती साकारली. श्रीरामांच्या मंदिराला ज्याप्रमाणे 256 खांब आहेत तेवढेच खांब या प्रतिकृतीमध्ये सुद्धा लावण्यात आले. नागपूरचे ज्येष्ठ चित्रकार सुभाष सिंग चंदेल यांनी रामायणातील दोहे चित्रांमध्ये उतरवले. चित्ररूपी रामायणाची चंदेल यांच्याकडून मांडणी. सिंधुदुर्गाच्या मालवणमध्ये अरबी समुद्रात विश्वेश्वर प्रसाद बोटीला हायस्पीड बोटीची जोरदार धडक. 9 मच्छीमार थोडक्यात बचावले. पंतप्रधान मोदी तमिळनाडूच्या दौऱ्यावर. धनुषकोडीच्या कोदंड रामस्वामी मंदिरामध्ये मोदींकडून पूजा. अरिचल मुनाई पॉइंटलाही मोदींची भेट. दिल्लीमध्ये प्रजासत्ताक दिनाची जय्यत तयारी. कर्तव्यपथावर परेडची तालीम सुरू.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.